नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा मी बाहेर येते ना कशासाठी तरी, तेव्हा लक्की हा माझ्या मागेच असतो. तेव्हा मी काय करत असते तर हातात थोडीशी चपाती घेऊन येते. तर बघू शकता सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आहे. पाऊस पण असा पडतोय, धड मोठाही येत नाही, छोटाही येत नाही. आणि काय सांगू तुम्हाला, दुसरी कामं कुठलीच करून देत नाही, जेणेकरून जे काय आपले महत्त्वाचे मळ्यातली कामं असतात, जसं की माझंच नाही प्रत्येक शेतकऱ्याची कामं अडलेली आहेत. सकाळ सकाळी पाऊस पडलं की जे बायका आपण सांगितलेले असतात तर त्यांना खुरपायला पण येत नाही आणि त्यांनाही घरातून निघायला येत नाही. परत काय होतंय, मळ्यात जाऊन फसलो बिसलो तर काय करायचं, परत खुरपायला नाही आलं तर माघारी येण्यापेक्षा जात नाहीत आणि शेतकरी पण हे रिस्क घेत नाहीत, जेणेकरून आपल्याला 250 रुपये पगारी पण द्यावं लागतं ना त्या हिशोबानं. तर आज दिवसभर असाच पाऊस चालू आहे. अक्षरशः पन्हाळ्यातून पाणी सुद्धा येत नव्हतं, अशा प्रकारचं फक्त भीज पाऊस आहे. तर डब्यासाठी पालकाची सुकी भाजी करायची आहे. जसं की मी शेपू मेथी करते त्याच प्रकारे मी ही भाजी करते. आणि 4-5 दिवसाचं आपलं साय साठलेली होती, तर काल दाजीनं आणलेलं ब्रेड आणले होते ना, ताजे ब्रेड होते. तर संध्याकाळी सईपरी सांगितलेली होती की सकाळी लोणी बनव, जेणेकरून सकाळचा नाश्ता ब्रेड लोणीचा होईल. आणि खूप आवडीनं आम्ही सगळे खातो, फक्त आई जर सोडल्या तर. आईना ब्रेड लोणी आवडत नाही तर आई चहाबरोबर खातात, पण आम्ही बाकीचे इतर लोक अगदी आवडीनं खातो. तर पूर्वी रवीना करायची, पण मी आता मिक्सरवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपलं लोणी काढून घेत असते. आणि लोणी काढून घेतलं की 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून आपल्या कढईला जास्तीचं काही चिटकत नाही आणि तूप पण अगदी क्लिअर असं येतं. तर 4 दिवसाचं लोणी इतकं निघालंय. आज ना सकाळ सकाळीच पावसाची धुरधुर चालू झाली आहे. तर आपल्या लकीला ना ते कुत्रं धरल्यापासून इतकं जबरदस्त घाबरलंय ना, बोलायचं काम नाही. अर्धा दिवस चपाती खाल्लं नाही, भाकरी खाल्ला नाही, काय नाही, भिवून भिवून त्या टोपलीतच होता. जेव्हा नवीन नवीन आणलं होतं ना, ती अजून एक होतं आपलं स्किनवाला सोडलं, त्याचं नाव ठेवलं होतं सनी. तर त्यावेळेस आम्ही ठेवलं होतं टोपलं. आणि तुम्हाला सांगू का, तेव्हा थोडंसं बिथरला होता एकाला सोडल्यावर, पण काल इतकं भिला. पण कालच्या दुपारपासून म्हणजे 4 वाजल्यापासून जरा थोडंसं स्टेबल आहे. म्हटलं त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन मग जावावं. तर मला बघून कट्ट्यावरनं बिंदास्त खाली उतरला. नेहमी आपलं लकी असतो गार्डनमध्ये, गार्डनमध्ये म्हणजेच आपल्या इथं पार्किंगमध्ये असतो. तर तिथनं आम्ही उठवून आपलं जी टोपली आहे ते इथं पत्र्यात आणून ठेवले, जेणेकरून आम्हाला पटकन त्याचा काय जरी झालं आवाज यायला पाहिजे. तर चपाती तर आणखीन एकदा खाऊ घातली, रात्रीपासून थोडे थोडे चपाती खातोय. तर धुरधुर म्हणजे अगदी चिटचिट असा पाऊस पडतोय आणि दुसरी कामं पण होईनात काय नाही. काल मळ्यात जाऊन बघून आलो तर एका तुरीमध्ये बरंच असं गवत आहे, बायका पण लावाले ना काय नाही. लावलेल्या बायका अशा थोडं जरी पाऊस पडलं चिखल, खुरप्याला चिखल लागलं ना अजिबात खुरपता येत नाही, काही नाही. आता बघू आत नाश्त्याची तयारी. तर काल दाजीने जी ब्रेड आणले होते ना, तर सईपरी रात्रीच म्हणाले की आई लोणी करून घे, म्हणजे सकाळी छान ब्रेड लोणीचा आपला नाश्ता करता येईल. आणि लकी कसं बसला बघा, लकी म्हटले कसं येते वरती बघायचंय का. लकी या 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 ग लकी आलं. <laughs> ट्रेनिंग दिले सईपरीनं.
ही बघा लाड लाड चाललंय बाबाकडनं गुंता काढायचं. लकी म्हणलं आता ही करा, खेळायला लागलाय चांगलं. होय आई, लकी आता खेळायला लागलाय. परी एवढा भेलं म्हणजे आता म्हणलं आता ही कुत्र कामात गेलं, आता सोडून यायला लागतंय. होय परी, आता ह्या बी कुत्रा सोडावं लागतंय म्हणलं आता.
तिला येऊन द्यायच ना कुत्री.
आओ काल आली होती रात्री. तर चला, ए झालं का तुमचं? घेऊ खायला बाळा? लोणी काढून घेतलंय, स्वच्छ असं धुवून घेतलंय, गिरजण लावलंय. तर ह्याच्यावरती झाकून ठेवते बघा, लगेच इरजण लागलं बघा 2 मिनिटात. अशा पद्धतीनं मी नेहमी इरजण लावून घेते, ताक ठेवून देते फ्रीज. आई बोलतात तर आईंना खायचंय चहा आणि ब्रेड. आईंना लोणी ब्रेड आवडत नाही, तर आम्ही सगळे खाऊन घेतो ब्रेड.
स्वयंपाक चुलीवरच पाहिजे.
शेवटी चूल पेटवली म्हणते ह्यांनी आई.
ते बाया म्हणते पत्र घाला, काय करा.
हा. आई म्हणतात, सगळे म्हणतात परत पत्र घाला, हे करा, पण पत्र घालायला काय अडचण नाही. हे बघा आता हे सगळं आपलं ओपन आहे वरचं, आणि ह्याच्यावरती जर आपण पत्र टाकलं तर आपलं पूर्ण म्हणजे स्वयंपाक पण व्यवस्थित होईल. पण जे वाळवा वाळीचं पाठीमागचं जे आहे ते करता येत नाही, आणि किचन इथंच आहे, परत कोंदडल्यासारखं होतं ना, त्यामुळे पत्रे पण टाकता येत नाही. तर आई म्हणाले की चपाती आणि लोणी आपलं चुलीवरच करून टाकूया. असाही नाश्ता झाले, वाजले सकाळचे 8:30. आणि दोघी दोघी चुलीवर करायचं म्हटलं की काय प्रॉब्लेम येत नाही. एकटीला म्हटलं की मला थोडं अडचण येते म्हणजे वाऱ्यात वगैरे, तर पटकन चपात्या होऊन जाते. लोणीला उशीर लागते ना गॅसवरती, आणि लोणी पण होऊन जाईल. आणि जळण आपलं असंही ना वाळलेलं जळण आहे, आणि एखाद्या वेळेस भाज्या आत जरी केलं तरी चालते. ह्यांनी चिडवत होते की स्वयंपाक शेवटी तुम्ही चुलीवरतीच बनवलात, तर कारण की एक 15-20 मिनिटासाठी पाऊस थांबलेला होता, म्हणून म्हणले आईने चूल पेटवू का, दोघी दोघी करते लगेच होते. पण परत परत 4 चपात्या झाल्यानंतर शितोडे पडू लागले, बघू शकता तव्यात एक दोन एक दोन शितोडे चाललेलेच होते. जशी मेथी शेपूची भाजी सेम त्याच प्रकारे मी पालकाची भाजी बनवून घेते. आणि तव्यावरतीची जी भाजी केली असते अगदी टेस्टी बनलेली असते बरं का, आणि छान होते, मुलं पण अगदी आवडीनं खातात. लसूण आणि शेंगदाणा आणि मिरची एकत्र बारीक करून घेते, त्यामुळे एक वेगळीच टेस्ट लागते. तर कोणी कोणी ना आपलं मिरची का असं कापून घेतात, तसंही खूप छान लागतं. आणि पूर्ण भाजी झाल्यानंतर अशी मस्त होते बघा, किती छान अशी आपली भाजी झालेली आहे. आणि सकाळी पोरींचं जास्त काय तर काय चालू झालेलं असतं, जसं की कोणाचं काय तर उसवलेलं असतं किंवा काहीतरी बटन वगैरे खराब झालं असतं, तर कोटचं साईजचं बटन निघालं होतं, बटन पण लावून घेतलं आणि शिवून सुद्धा घेतलं. आणि मळ्यातनं आल्या आल्या तर जे आपण दिंडीच्या दिवशी ठिकी वगैरे हातरली होती. कम पडल्यानंतर पाऊस येत होता ना त्या दिवशी काय तर करून ॲडजस्ट केलं होतं आम्ही. काही पत्र्यात बसवले, काही कट्ट्यावर बसवले होते. तर ते ठिकी आम्ही वाळून ठेवलेली होती. म्हटलं लागलंच आपण बंडल करून वरती ठेवूया. आणि या पत्र्याखाली टिपी टिपी पाऊस पडत होता, तर खालचं काय खराब होऊ नये म्हणून खाली काय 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 मी ठेवून घेतले.
तर संध्याकाळच्या वाजले 4:30. जे दुपारचे कामं असतात जसं की घर झाडणे, स्वच्छच असतं पण एक सवय लागलेली असते. परत दुपारचे काय जेवले 2-3 ताटं असते, जास्तीचं काय नसते. तर सकाळपासून पाऊस थोडा थोडा पडतोय आणि चहा पाणी आमचं सगळ्यांचं झालं. तर एक 15 दिवस झालं तुळस पण खूप छान फुटले. आपलं तुळशी कुंडीतलं नव्हे तर जिथं जिथं आपल्या बागेत आता पावसानं तुळशीचे रोपं उगवले छान छान आणि मोठे पण झालेत. तर तुळशीचे पानं टाकून चहा खूप छान होतो. तुम्ही पण करून बघा, एकदम मस्त. बाहेर थंडी आणि आत तुळशी चहा एक नंबर. उकळताना तर खूप छान वास येतो. चहा पिऊन हे गेले मळ्याला, तर म्हटलं बागेत थोडंसं फेरफटका मारून घ्यावं. तर सकाळी सहज बागेत जेव्हा मी फिरत होते त्यावेळेस आपल्या ब्रह्मकमळाला आणखीन बरेच अशा कळ्या आलेल्या आहेत. तर ब्रह्मकमळाची कुंडी ना मी आधी इथं घेतलेली होती 15 दिवसाखाली, परत शिवता शिवत वगैरे होतं म्हणून मी परत काय केले तर एका बाजूला असं ठेवली. पण सकाळी जेव्हा मी बघत होती, सहज फिरत होती बागेतनं, तर बऱ्याच अशा कळ्या लागलेल्या दिसल्या. आणि पपईवरती जर बोललं, गेल्या वर्षीची पपई आहे, काढायची होती पण फुलं कळ्या लागलेत म्हणून ठेवलं, पण काय माहिती त्याच्यावर रोग पडू लागलाय. गेल्या वर्षीचं रोप आहे म्हणून पडतंय का रोग का काय पडतंय मला माहीत नाही. तुम्ही तेवढं मला सांगा, ते झाड काढू का राहू दे असं वाटतंय का? तर बागेत उगाच अशी गर्दी गर्दी झाली ना, अगदी असं गार वातावरण झाले. आणि काल ज्या मळ्यात मी गेले होते ना दाजीबरोबर ह्यांच्याबरोबर, नेहमी स्कार्फ असतो बघा माझ्या मळ्यात गेल्यानंतर पॅक असतं, तर नेलंच नव्हते. इतकं जबरदस्त वार लागले, अक्षरशः डोकं पूर्ण ठणकायला लागले. तर चला बागेतले आपलं काय काय ग्रोथ झाले, कुठं कुठं काय काय उगवले ते बघू. तर हे बघा इथं 2 कळ्या आलेले आहेत आणि इथं पण आलेत कळ्या. तर हे 2 4 एक 4 कळ्या तर आलेत बरं का आपल्या ह्या ब्रह्मकमळाच्या झाडाला. खूप जुनं असं ब्रह्मकमळ आहे हे. तर सोलापुरातनं माझ्या माहेरातनं येताना असं एकच पान आणलेली आणि नुसतं खोचलेली बास, त्याच्यावरती हे एवढं असं वाढले. आणि हे पपईचं झाड बघा, तर गेल्या वर्षीच्या पावसाळ्यातले, गेल्या वर्षी पावसाळा जास्त नव्हता तर ह्याची वाढ झालीच नाही जास्तीची. मग असं फुलं कळ आल्यामुळे आई म्हणले नको काढू हे. तर हे बघा असं पांढरं पांढरं रोग आलं, हे दिसतंय का? तर ह्याच्यामुळे पपई मोठे होईल का नाही असं मला वाटतंय. उगाच ठेवण्यापेक्षा उगाच ह्या पेरूला पण अडचण करते, काढू का काय करू ह्याचा मला पडले प्रश्न. आणि आळू पण आता आपले छान फुटले बरं का. आणि सीताफळा तर इतकी सीताफळं लागले तुम्हाला काय सांगू, अति सीताफळं लागलेत. आता कॅमेऱ्यामध्ये दिसतात का नाही माहीत नाही. तर सीताफळं सीताफळ बाहेरच्या बाजूला तर खूप मोठे झाले सीताफळ. तर बाहेर मी आता नाही जात. तर हे बघा भरपूर असे सीताफळ लागलेत ह्या वर्षी, सीताफळ सीताफळ आहेत. आणि बघा पाऊस थोडं थोडं थुई थुई करतोयच आणखी, धड मोठं पण पडेना आणि छोटं पण पडेना पाऊस. आणि दोडक्याचं बी इथं मनानेच कधी पडले मला माहीत नाही, मातीत केव्हा पडले, पण जेव्हा आम्ही हे ओव्याचं झाड लावले होते तेव्हा तरी नव्हतं दोडक्याचं वेल. तर भरपूर मोठा पाऊस पडला ना, हे आज्यातनी वेल उपसून काढून दुसरीकडे लावते, म्हणजे चिटकून जाईल. आणि हे बघा आपलं ओव्याचं तर पान लावलेलं छान फुटले ओव्याचं झाड. आणि दुसरी गोष्ट हे आहे बेलाचं रोप, तर बघू शकता बेल पण आलाय. तर आम्ही असंच बी टाकलेलं, आईनं लावलं हे बी, तर उगवतंय की नाही म्हणून लावलेलं आम्ही बी. तर हे बघा बेलाचं झाड मस्तपैकी असं कोंब आलाय त्याला, छान आलंय. आणि असं जागोजागी तुळस आले ना, तर असे तुळशीची पानं घेतोय. तर प्रत्येक ठिकाणी असे बरेच तुळशीचे रोपं आलेत, काही असे जळालेत मनानेच गेल्या वर्षीचे आहेत ना. तर हे बघा छोटे छोटे सगळे तुळशीचे रोपच आहेत, जी आहे ती सगळे बागेत तुळशीचेच रोपं आहेत. इथे एक हे बघा तुळशीचं रोप, बागेत तुळशीचं रोप. आनंद खूप झाला, आपलं ओवा पण फुटला आणि आपलं बेलाचं पण फुटलं. आता प्रश्न पडलाय ओवा ठेवायचा का बेल आज्यात काढता येईल का नाही, ते परत आईला विचारून बघू आपण. जिथं मी टमाट्याचं रोपं लावलंय ते टमाट्याचे रोपं सगळे चांगले आले, लई लावलं नाही, फक्त 4-5च लावले, जास्तीचं पण लावलं तर पण ते गचपन गचपन होतं. टमाट्याचे पण रोपं चांगले आले. हे बघा टमाट्याचे रोप तिथं आहे, परत इथे तर बऱ्यापैकी टमाट्याचे रोपं पण चांगले आले. आणि जे जे फळभाज्या लावलेले होते ते पण चांगलं आले, जसं की पावटा, घेवडा, दोडका लावलं होतं ते पण चांगलं आलं. जिथं जिथं लावले तारेच्या साईडनं तिथे तिथं मनाने वरती चालू आहे ते. बघा दोडक्याचा वेल बरोबर आपलं तारेवर गेलं. भोपळा तर पूर्ण आपलं आवळ्यावरच चाललाय, म्हणजे भोपळा पण आपला व्यवस्थित आलाय. तर हे गवत काढावं म्हणते, थोडंसं पाऊस हलकासं कमी झालं, सगळं खुरप्याने लागलंच मी काढून घ्यावं म्हणते. तर तुम्हाला बाहेरच्या बाजूनच दाखवते. तर कनिंग लावताना आम्ही हे पूर्ण आम्ही काढलो होतो, मोगऱ्याचं अडचण होते म्हणून, पण कुठून फुटी फुटली मला देव जाणो, देवाची करणी नारळात पाणी म्हणतात तसं काम आहे. पावसाच्या पाण्यावर ज्याला जगायचं आहे ते कसंही जगते, कुठनं बी येते. कणगीचे खालून उगवले <laughs> मोगऱ्याचं झाड, चांगली गोष्ट आहे. आणि हे गणेश वेल, हे गणेश वेल पण मनाने झाले, कारण की मी गेल्या वर्षी इथं लावलेले होते वेल, पण कसं काय देव जाणं मला माहीत नाही, पण छानपैकी असं उगवलंय, तारेवरतीच असं पसरलंय. आणि आपलं बघा घेवडा, दोडका, पावटा सगळं तारेवरती आलं. हे बघा जेव्हा मी बी लावलं होतं त्यावेळेस मी तुम्हाला दाखवलेलं होतं. आता बघा किती वाढ झाली आणि पेरूला वगैरे सगळ्याला फुलं कळायला लागलेत. हे बघा फुल, तर पूर्ण असं आपलं फळभाज्या जे मी लावलेले होते सगळं आले, जे काय पाहिजे होतं सगळं सगळं आले. आणि आपलं आजचं वातावरण एकदम मस्त वातावरण झालंय, वरनं टिपी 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 पडते तसंच. आणि हे बघा आणि आपल्या सुपारीचे झाडं एकदम मस्त, तेवढंच 4-5च ठेवले, पण आपले पावसानं पाणी न घालता फक्त पावसावर एक नंबर असे आपले सुपारीचे झाड आलेले आहेत. आणि हे बघा दोडक्याचं वेल, हे तर असं हे झाले ना पावसाच्याच पाण्यावर आहे, कसलं आलंय त्याला कळे ना. चवळीचं पण आले खाली चाललंय, धडवर पण चाललंय. मला वाटतं ते आंब्यावरनं पत्र्यावरच गेले. आणि ह्या पण सीताफळाला जबरदस्त सीताफळ लागले, हे बघा. आणि जे जास्वंदीचं मी लावलं होतं थापा, हे बघा किती छान फुटलंय, मस्त फुटलाय. इथं एक लावला होता आणि इथं एक लावला होता. आणि सईची कोथिंबीर छान आले. जांभळाचं सईन असं तयार केले, नको म्हटल्यावर तयार केली, म्हणजे त्यांची एक इच्छा असते आम्हाला पण झाडं तयार करायला आलं पाहिजे. जांभळाची रोपं सईने तयार केली. परत आबोलीची ह्या झाडाची बिया पडून भरपूर अशी आबोली आपली उगवली. काल अक्काला बरंच दिली की ह्याची झाडं पारिजातकाचे, तर तिला मी विचारले, तर घरी जाईपर्यंत गाडीवर प्रवास होताना मग ते वाऱ्याने सुकूच शकतात. आणि तिची पण झाडं छान राहिली. एक 4-5 मी दिले होते, खूप दिवस झाले ती मला मागत होती रोपं. म्हणजे चला ऐन पावसाळ्यात उगवली सुद्धा आणि द्यायचं सुद्धा झालं. आणि ती पटकन लावली की तिचं पण चिटकून जाईल, कारण की आता चिटचिट चालूच आहे. थोडंसं चिटचिट नॉर्मलशी कमी झाले. म्हटलं आता सईपर यायच्या अगोदर थोडं तरी आपलं खुरपत बसावं, क्लीन केलं की आपलं बाग पण स्वच्छ राहते. वरच्यावर सारखी मी काढत असते, गवत खुरपत असते. बघू शकता तुम्हाला गवताची काडी पण दिसणार नाही, पण तिथल्या आपल्या बोरपशी थोडं थोडं येऊ लागले आता ह्या पावसामुळं. आणि गेल्या आठवड्यामध्ये हे इथला पोर्शन मी सगळं खुरपून काढलेलं होतं बघा, त्याचा व्हिडिओ टाकलेले मी. तर हे सगळं काढलं आषाढी एका दिवशी बघा, त्यावेळेस दुपारी मी सगळं क्लीन केलंय, तर पूर्ण स्वच्छ असं क्लीन दिसतंय, दिसायला बी आपल्याला भारी दिसतंय. आणि मुलं खेळायला म्हणा, आपण ये जा करत असतो तर सहज आपल्याला विचूकाटा दिसू शकतंय. आता दिसायला हे वेल छोटं दिसतंय, पण जेव्हा झाकाळील तेव्हाच मला टेन्शन आले, कारण की दाट येत असतं ते आणि काढू पण शकत नाही, आपण खायला तरी लावलेलं असते.
संध्याकाळचं पूर्ण स्वयंपाक आवरून घेतलं, भाकरी, चपाती, भाजी बनवून घेतली, दोडक्याची भाजी आवरून घेतली. म्हटलं लागलंच तव्यावरती थोडीशी नॉर्मल भूक लागली, सकाळची बटाट्याची भाजी आणि पालक मिक्स करून ना थालीपीठाचा विचार चालू आहे. थंड हवा आहे वातावरणात आणि खुरपताना थोडंसं गार हवा आणि थोडंसं अंगावर ना पावसाचे शितोडे उडालेत, त्यामुळं गरमागरम काहीतरी खावं असं वाटतंय. तर मस्तपैकी हे बघा भरपूर असं कोथिंबीर, कांदा हा या भाज्या घालूनच मी थालीपीठ बनवते. कुठल्याच पीठ ह्याच्यामध्ये मिक्सर नाही आहे, फक्त ज्वारीचं पीठ. आणि काय सांगू, अगदी गरम गरम खमंग असं थालीपीठ लागलं. अक्षरशः कोणाचंही पोट भरलेलं नाही, फक्त जिभेचे चोचले पुरवले. तर खूप छान झालं होतं. तर थोडंच केलं पण म्हणजे सगळेच खाल्ले आवडीनं, त्यातच एक समाधान. आणि संध्याकाळी आपल्याला जेवायचंच असतं की तात्पुरतं आपल्याला गरमागरम काहीतरी खाऊ वाटते. ह्या बेताने मी थालीपीठ केला होता. तर आजचा दिवस असा गेला आमचा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा मला. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा, जेव्हा आपले सकाळच्या भाज्या उरतात तर ऑप्शन हे चांगलाच आहे बरं का आपल्याला संध्याकाळचं पावसाळ्यात करून खाण्यासाठी.
थालीपीठ एकदम मस्त.
चला तर इथेच व्लॉगचं एंड करणार आहे.
तर कलर कसा दिसतोय संध्याकाळच्या वेळेस माहिती.
उद्या भेटू, बाय.